नमस्कार, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मी तुम्हाला सांगेल की आज आहे आमच्याकडं मंगळागौरीचा कार्यक्रम. खूप दिवसांनी आपला व्हिडिओ ब्लॉग येत आहे. तर मी जाणार आहे मैत्रिणीकडं आणि आपला छान असा मंगळागौरीचा कार्यक्रम पार पाडण्यासाठी. तर तुम्ही पण चला. असा हा साधा सिंपल असा मी गेटअप केलेला आहे. दुसरी गोष्ट सांगेल की रोजच्या धावपळीतून आम्ही सगळ्या मैत्रिणीसाठी स्वतःसाठी सगळ्यांनी वेळ काढलेला आहे. तर चला, कोण कोण मैत्रिणी येणार आहे ते तुम्हाला मी व्हिडिओमार्फत सगळं दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि चला मजा करूया आपण. आणि खेळ आपले जसे जमेल तसे खेळणार आम्ही, परंतु एन्जॉय असा खूप सारा करायचा आहे. त्यामुळं तुम्ही पूर्ण व्हिडिओ स्किप न करता पहा. आली ना? तर पहा, आम्ही आलोय मंगळागौरीचा खेळ खेळण्यासाठी आणि ही आहे माझी मैत्रीण सोनाली.
Hi friend.
तर चला, आम्ही आता सगळे एक एक तयार होतोय आणि सगळे फोटोशूट करताय. या तुम्ही पण. चला, या बघा, या काकू. काय नाव काकू तुमचं?
ताई पण मला.
इकडे बघा, यांचं काय चाललंय.
थोडं थोडं माग माग.
हाणून मारून फोटो काढून घ्यावे लागतात आम्हाला.
मी म्हणते तू इथंच आहे आणि
ए, ये इकडे.
चला अगं लय.
इकडे बघा, सगळे गडबड झाली. राधा आली सगळ्यांना बोलवायला.
हा, अगं बघ काय आहे तुमचं ते.
हा जरा. तर चला बघा, सगळे कसे रेडी होऊन आले, छान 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 सगळे तयार होऊन. या पोरी का नाही आल्या आवरून ग? चला, या आल्या. तर पहा, ही पण आहे एक माझी मैत्रीण संगीता. हाय कर, चल.
हाय.
हे आणि
Hi, my name is Radha.
Okay, चला.
सगळ्यांची राधा.
चला, इकडे चला. ए सगळे हाय करा इकडे.
कंबर फुगडी खेळा, जागा द्या तुम्ही, जागा द्या. कंबर फुगडी, कंबर फुगडी, कमरेची बाई कमरेची, कमरेला घातला वेढा, आपण खाऊ पेढा,
ए अरे वरडा, इकडे बघा, सगळे हाय करा.
हाय हाय.
तुम्ही खात तांदूळ कडा.
तिकडे व्हायला तू इकडे. अगं अगं सनबाई, अगं अगं सनबाई, अगं अगं सनबाई, अगं अगं बाई, माझं नेकलेस काय केलं ग सोनबाई?
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? अय्या, तुमचा नेकलेस, तुमचा नेकलेस दादाच्या लग्नात वहिनीला दिला.
हो बाई, सारखी माहेरचीच वडे हिला तर बाई. अगं अगं सोनबाई, अगं अगं सोनबाई, काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सासूबाई, काय म्हणता सासूबाई? अगं अगं सासूबाई, काय म्हणता सासूबाई?
अगं बाई, माझी स्कूटी कुठं गेलीस ग तू?
अय्या, तुमची स्कूटी, तुमची स्कूटी बहिणीला दिली.
अगं बाई, म्हणून स्कूटी माझी बरं तिला चालू झाली ग स्कूटी? आ, माझ्या नवऱ्याने किती प्रेमाने दिली होती ग स्कूटी. आ?
अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई,
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई?
अगं सुनबाई, डब्यातले लाडू काय केले ग तू?
अय्या, डब्यातले लाडू अहो मैत्रिणी आल्या होत्या, मैत्रिणींना दिले.
अगं बाई, मी किती प्रेमाने केले होते आणि मैत्रिणीला खाऊ घातले का ग बाई? अगं अगं सुनबाई, अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई?
काय म्हणता सासूबाई? अगं अगं काय म्हणता सासूबाई?
सुनबाई, काय म्हणता? अगं सुनबाई, अगं माझे पैसे काय केले ग तू?
अय्या, तुमचे पैसे, अहो तुमचे पैसे सिंगापूरच्या ट्रिपला केसरीला दिले.
अगं बाई, सिंगापूरच्या आत्ताच हनीमून आली तरी अजून तिनं माझे पैसे कशाला घेतले बाई? त्या मोदीने तरी एकदा काळा पैसा पांढरा करायच्या नादात आहे ना सगळ्या बायांचे पैसे काढून घेतले. काय करावं बाई हिला तर?
अहो अहो सासूबाई, थांबा थांबा थांबा. अहो सिंगापूरची ट्रिप तुमच्यासाठी.
अगं बाई, असं का? स्कूटीचं काय करते ग?
अय्या स्कूटी, अहो स्कूटी बुकिंग केली आहे, दिवाळीत येणार आहे.
अगं बाई, माझी सासूबाई, अगं बाई. आला का?
तुम्हाला मी पाहिलं.
सोनिया ताटी रत्नाचे दिवे माणिकांच्या वाटी, जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ, मंगळागौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा.
कोंडीत घालून घ्या. 800-900 दारू.
वाटेत गेली
अरे.
आम्ही दोघी बहिणी लाडक्या. अशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
वा वा, छान. चल रा माधुरी.
चांदीच्या ताटाला सोन्याचा गिलावा, नितीन रावांसारखा पती जन्मी जन्मी मिळावा.
चला काकू.
चांदीची वाटी, साखरेची खडी साखर, चंद्रकांतचं नाव घेते मंगळागौरी रोजी.
रोजी रोजी. अच्छा.
मंगळागौरीला सोन्याचा कळस, वैभवरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
चला अजून.
काचेच्या ग्लासात बदामी सरबत, रमेश गेले दूर तर मला नाही करवत.
अगो बाई.
महादेवच्या पिंडीवर रुपया टाकते बंदा, प्रवीणरावांच्या बहिणी माझ्या प्रेमाच्या नंदा.
अगो बाई, आता हा व्हिडिओ आता तर पहा, या आलं आमच्या काकू. काकू, मोठा लांबलचक उखाणा घ्या आता. बरं बरं, जाऊ घ्या. बरं, घ्या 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 घ्या.
संसार रूपी सागरात पती पत्नीची होडी, परमेश्वरा सुखी ठेव आनंदरावांची जोडी.
वा वा, मस्त, छान.
छान छान.
पाकळीत पाकळी
मोठ्याने.
फुल झाले तयार, संजय रावाचे नाव घेते, माझे स्वप्न झाले साकार.
अरे दमलं दमलं सगळे. हा, तसं जरा.
आता बाय.